धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. ज्ञान प्राप्त करायचं असेल तर ते एका जागी बसून मिळणार नाही, त्यासाठी सेवा करावीच लागेल, आळंदीला जावंच लागेल. ज्ञानोबारांच्या सेवेमध्ये 1400 वर्षाचे चांगदेव ज्या वेळेस अलंकापूर नगरीमध्ये येतात त्यावेळेस ज्ञानोबारांची, सोपानदेवांची, निवृत्तीनाथांची, आईसाहेबांची सेवा ते करतात. सेवा म्हणजे कशी सेवा हो? ऐका, कसा चांगदेवांना आईसाहेबांनी मुक्ताईंनी जन्म दिला हे तुमच्यासमोर मी प्रकट करतोय. बघा, गोड चरित्र आईसाहेबांचं आहे. हे चरित्र जर आपण श्रवण जरी केलं, हे चरित्र आपण सांगण्याचा जरी प्रयत्न केला तरी साक्षात प्रत्यक्षात आईसाहेबांचं दर्शन आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. एवढा अधिकार आईसाहेबांचा आहे. ऐका, ज्यावेळेस चांगदेव ज्ञानोबारांच्या सेवेमध्ये, निवृत्तीनाथांच्या सेवेमध्ये, सोपानदेवांच्या सेवेमध्ये, मुक्ताईंच्या सेवेमध्ये आळंदीला येतात, एक सकाळ अशी उगवते. त्या सकाळी चांगदेव महाराज एका अरण्यात जातात, जंगलात जातात. जंगलातून सरपण तोडून आपल्या कुटियापर्यंत येतात. कुटियामध्ये पाय टाकणार तेवढ्यात आई साहेब मुक्ताई त्यांना आंघोळ करताना दिसतात. आई ऐकताय ना तुम्ही? आई साहेबांना बघितल्यानंतर चांगदेव महाराज घाबरतात, हातामधलं सरपण जागेवर सोडतात आणि घराच्या बाहेर येतात. हा आवाज आई साहेबांच्या कानावर आल्यानंतर आई साहेबांच्या मनात प्रश्न येतो, कोण असेल? म्हणून आई साहेब मधूनच प्रश्न विचारतात ते पाच. काय आई साहेब विचारतात, कोण आहे? सांगतात चांगदेव आहेत. चांगदेव. सांगा काय झालं? काय झालं म्हटल्यानंतर आई साहेबांना चांगदेव उत्तर देतात, आई साहेब तुम्ही घरामध्ये आंघोळ करत होतात, न कळत मी घरामध्ये पाय टाकला, मी घाबरलो, हातातलं सरपण जागेवर सोडलं आणि कुटियाच्या बाहेर मी आलो, ताटीच्या बाहेर मी आलो. बर बर बर, सांगा तुझं वय काय रे? त्यावेळेस चांगदेव महाराज म्हणतात, आई साहेब माझं वय 1400 वर्ष आहे. किती? 1400 वर्ष. बर बर बर, सांगा माझा पुढचा प्रश्न तुला आहे, सांगा माझं वय किती रे? त्यावेळेस चांगदेव महाराज म्हणतात, आई साहेब तुमचं वय 5 वर्ष सुद्धा नाही हो. बर बर, सांगा माझा शेवटचा प्रश्न, जरा नीट उत्तर दे. काय? ज्या वेळेस तू घरामध्ये आला त्यावेळेस तुला माझ्यातलं काय दिसलं? हा प्रश्न ज्या वेळेस चांगदेवांच्या कानावर आला त्यावेळेस चांगदेव म्हणतात, आई साहेब मला तुमच्यामधली स्त्री दिसले. त्यावेळेस चांगदेवांना आईसाहेब मुक्ताई म्हणतात, काय सांगा, 1400 वर्ष जगून तुला माझ्यातली स्त्री पटकन पाहता आली, परंतु 1400 वर्ष जगून तुला माझ्यातली देवी बघता आली नाही. त्यावेळेस चांगदेव महाराज आई साहेबांना म्हणतात, काय? चांगदेव म्हणे आजी जन्म आलो,
चांगदेव म्हणे आजी जन्मालो.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो.
चांगदेव देव आजी जन्मालो.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
मुक्ताईचा गुरुपुत्र झालो
मुक्ताईचा,
गुरुपुत्र झालो
मुक्ताईचा.
ओ चांगदेव आजी
म्हणे जन्मालो. चांगदेव म्हणे आजी जन्मालो.
चांगदेव
म्हणे आजी जन्मालो. गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र
पुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो
मुक्ताईचा. चांगदेवांना जन्म आईसाहेब मुक्ताईंनी दिला का? हे शब्द ज्या वेळेस चांगदेवांच्या कानावर येतात त्यावेळेस चांगदेव म्हणतात, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांगदेवांना जन्म आईसाहेब मुक्ताईंनी दिला. जरा ऐका, डोळ्यासमोर ज्ञानोबारायांचं चरित्र ठेवून एक प्रश्न तुम्हाला मी विचारतो. ज्ञानोबारायांनी या जगासमोर भांडण केलं नाही, ज्ञानोबारायांनी स्वतःच्या मनासोबत भांडण केलं का? जग भांडण करत असताना जे आपल्यात योग्य गुण आहे ते आपल्याला कधी सांगणार नाही, परंतु अयोग्य योग, अयोग्य गुण आपल्याला सांगितल्यासमोर हा जग राहिल्याशिवाय राहणार नाही. हे जगाचे एक गणित आहे. हे गणित ज्याला समजलं त्यालाच हे जगाचा व्यापार करता आला, बाकीच्यांना गणिताचा व्यापारही नाही आणि जगाचाही व्यापार नाही. का? जरा ऐका, ज्ञानोबारायांनी मनासोबत भांडण केलं, असं जग प्रसिद्ध भांडण आहे. काय? जोपर्यंत आपण भांडण करत नाही तोपर्यंत आपण किती योग्य आहे आपल्याला कळत नाही, पण भांडणाची काहीतरी पात्रता आहे. गुरुजी, पंढरपूरवरून चाळीसगावला येत असताना चाळीसगाव पंढरपूर गाडीमध्ये बसमध्ये मी बसलो. बसमध्ये बसल्यानंतर एक चाळीसगाव मधला महात्मा त्या ठिकाणी भांडण करत होता. कशासाठी? कंडक्टर सोबत तो भांडत होता आणि कंडक्टरला तो म्हणत होता, मी 75चा आहे, मी 75चा आहे, मी 75चा आहे. शेवटपर्यंत कंडक्टरनी गुरुजी काही त्याचं ऐकलं नाही.
कंडक्टरने पूर्णच पैसे घेतले. पण या भांडणाला काही किंमत उरली का हो? मुळातच नाही. भांडण असं करा, ते भांडण जग प्रसिद्ध झालं पाहिजे. असं एक सध्याचं ट्रेंडिंगचं भांडण तुम्हाला सांगतो. ते भांडण किती प्रसिद्ध आहे ऐका. ते भांडण ज्या वेळेस जगाच्या मालकाला जनाबाईंनी सांगावं, देवा धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. भांडण किती प्रसिद्ध होतं ऐका रावळगावकर. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला
तुझा
दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
टाळ वाजवा, टाळ टाळ. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
हा धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
पुण्यवंत पाताळ लोकी
पुण्यवंत पाताळ लोकी
दरिद्री तो भाग्यवंत केला,
दरिद्री तो भाग्यवंत केला,
चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा
दरबार,
धुंद झाला तुझा
तुझा दरबार,
झाला तुझा
तुझा दरबार,
धुंद झाला
तुझा दरबार, तुझा दरबार, तुझा दरबार.
याला म्हणतात जग प्रसिद्ध भांडण. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. काय झालं देवा जरा सांगशील? त्यावेळेस जनाबाई महाराज म्हणतात, देवा पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, झाला तुझा दरबार. याला म्हणता जग प्रसिद्ध भांडण. आणि हे भांडण संतांनी देवासोबतच केलं. आणि हे भांडण ज्या वेळेस देवाने ऐकलं त्यावेळेस देवाला कळालं की माझी तरी काहीतरी चूक असली पाहिजे. म्हणून देवाने संतांना एवढं जवळ केलं, एवढं जवळ केलं की देवापेक्षाही संत श्रेष्ठ झाले. म्हणून या देवाचा अधिकार जरी असला, काय ऐका यशस्वी अवतार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसते जेथ. जरी देवाचा अधिकार असला तरी या सहा गुणांमध्ये आमचे संत बसल्याशिवाय राहतच नाही. म्हणून तीन देवांना जन्म आमच्या आई साहेबांनी दिला. एक ज्ञानदेव, दोन चांगदेव आणि तिसरे म्हणजे नामदेव. म्हणून निळोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आई साहेबांनी
मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने. मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी. आ मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी. मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने.
हो मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी. आ मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी.
आदित्राय जननी देवाची.
आदतय जननी देवाची.
मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी. आदित्रय जननी देवा, आदित्रय जननी देवाची.
हे मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावन, आदतय जननी देवाची.
आदित्रय जननी.
आदतय जननी देवाची, देवाची, देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रय जननी देवाचे. तीन देवांच्या जननी आईसाहेब मुक्ताई आहे. म्हणून निळोबारायांनी त्यांचा अधिकार आपल्यासमोर प्रगट केला. बरं, या संतांचा अवतार कशासाठी आहे ऐका. नामदेवराय समाधीमध्ये सांगतात, अनेक एक सोपारे ज्ञानदेव ही चार अक्षरे जो जप करेल निर्धारे त्याशी ज्ञान होईल. हा संतांचा अवतार आपल्याला ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी तर आहेच. त्यांचं नामस्मरण केल्यानंतरही फायदाच आहे. तरी नामदेवराय समाधीमध्ये अजून सांगतात काय, निवृत्ती सोपान ज्ञानदेव त्रिमूर्ती तिन्ही देव धर्म रक्षणार्थ पहाहो मनुष्यरूपी अवतरले. म्हणजे या संतांचा अवतार कशासाठी आहे? जगदुद्धारा लागी धरिला अवतार, मी रविला बडिवार सिद्धाईचा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावणे आदत्रय जननी देवाची ये विठोबा रखुमाई.
रखुमाई. टाळी वाजवा सर्वांनी, सर्वांनी दोघं हाताने टाळी वाजवा.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.